अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येळकोट येळकोट जय मल्हार. श्री मल्हारी मार्तंड किंवा खंडोबा हे भगवान शंकरांचे एक अवतार मानले जातात. मल्हारी देवतेचे पूजन मुख्यतः महाराष्ट्र आणि कर्नाटकामधील काही भागांच्यात केले जाते. श्री मल्हारी अष्टक आणि श्री मल्हारी हृदय स्तोत्र यांचं अत्यंत विशेष महत्त्व गुरुमाऊलींनी सांगितलेले आहे. मल्हारी अष्टकामध्ये आठ श्लोकांचा समावेश असतो. प्रत्येक श्लोकात मल्हारी देवतेची महिमा आणि शक्ती विशद केली आहे. हे श्लोक भक्तांना त्यांच्या जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी आणि मानसिक शांतता प्राप्त करण्यासाठी उपयुक्त ठरतात. त्याचबरोबर जीवनातील संकटे आणि निराशेवर सुद्धा मात मिळवता येते. त्याचप्रमाणे गुरुमाऊली सांगतात, मल्हारी हृदय स्तोत्रम हे हृदयाशी संबंधित असलेले एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. यामध्ये मल्हारी देवतेचे भक्तपंथी वाचन केले जाते. प्रत्येक श्लोक भक्तांच्या आंतरिक शांततेला उत्तेजन देतो. मल्हारी हृदय स्तोत्राचे पाठ केल्याने आत्मविश्वास आणि मानसिक शक्ती प्राप्त होते. असं म्हणतात की या स्तोत्राचे नियमित पाठ किंवा श्रवण करणे म्हणजेच आपले जीवन चांगल्या मार्गाने योग्य दिशेने चालवणे. गुरुमाऊलींच्या दृष्टिकोनातून आपण मल्हारी अष्टक आणि मल्हारी हृदय स्तोत्रांमधून जेव्हा आपण आपले अंतःकरण शुद्ध करतो आणि मल्हारी देवतेवर मनोभावे श्रद्धा ठेवतो तेव्हा आंतरिक शक्ती जागृत होते. त्यामुळे जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. म्हणूनच भक्तांनो, आज आपण पाहूया मल्हारी अष्टक आणि मल्हारी हृदय स्तोत्र. चंपाषष्ठीपर्यंत मल्हारी हृदय स्तोत्र आणि मल्हारी अष्टक याचे रोज श्रवण किंवा पाठ नक्की करावे. चला तर मग सुरुवात करूया स्तोत्र पठनला. श्री मल्हारी अष्टक. त्रैलोक्य मणिमल्ल दैत्य सकळा अजिंक्य झाले मही, तेही ब्राह्मण होमध्वजे विध्वंसिले सर्वही. आला ते समयी सदाशिव स्वये सोडुनी ब्रह्मांड हो, तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसा कांत हो. संगे घेऊनी सप्तकोटी गण हो आला असे भूतला. खंडेराय म्हणोनिया प्रगटला अद्भुत त्याची लीला. संबोधे मणिमल्ल मर्दोनिया केला पहाडंच हो, तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसा कांत हो. घेता हा अवतार दुष्ट दमुनी सद्भक्त रक्षियले, गाई ब्राह्मण होम हवने हे धर्म संस्थापिले. कीर्ती गाती भृगुमुनी जन सदा की सत्कीर्ती उदंड हो, तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसा कांत हो.
संतोषे जन सर्वदा उधळीती भंडारा देवावरी. झालासे विजयी म्हणून दिवट्या लावून या प्रेमरी. केला वास शिवे तळ्या उचलिल्या रे निर्दाळिले दैत्य हो. तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. प्रारंभी सळ प्रेमरी तदुपरी पालिस आलासे. नळदुर्गे तिसरे विशेष चौथे जेजुरीचे असे. ऐशी या जवस्थानका विरती पृथ्वीत नवखंड हो. तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. शोभे दिव्य कला सुरंभ पिवळा अपाद पर्यंत हो. झाले लोचन तृप्त पाहता मुखशशी तो म्हाळसाकांत हो. अश्वारूढ करी स्वयंत्र झळके शस्त्र अखंड हो. तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. ऐशी या कुलदेवता नमोनिया जो नित्य भाव भजे त्याला काय उणे नमाघत सदा अद्यात्परही देईजे. दाता देईल भक्ती मुक्ती समान वारोनी पाषांड हो. तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. मल्हारी अष्टक जो पढेल अथवा ऐकेल अत्यादरे त्याचेही कळिका काळ दास्य करोनिया राहील हे तो खरे. तेथे शाश्वत रंगला निज सुखे वारोनिया डंब हो. तो हा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. इति श्री ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी महात्म्ये श्री गुरुमाऊली विरचित मल्हारी अष्टक संपूर्णम. येळकोट येळकोट जय मल्हार. श्री मल्हारी हृदय स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ॐ अस्य श्री मल्हारी हृदयमन्त्रस्य ब्रह्मा विष्णु महेश्वरा ऋषयः अनुष्टुभछन्दं श्रीगंगा म्हाळसायुक्त मल्हारी देवता भूर्भुवस्व इति बीजं तत्त्वत्वितुर्णीयम् इति शक्तिः भर्गो देवस्य धीमहि इति कीलकं धियो यो नः प्रचोदयात्. श्रीमार्तण्डभैरवप्रीत्यर्थ मम समस्त पुरुषार्थ सिद्ध्यर्थे जपे विनियोगः. पूर्वश्वेताम्बरं देवम् आग्नेयं रुद्रभैरवं दक्षिणे चण्डरूपाय नैऋत्या क्रोधभैरवं पश्चिमे उन्नतिग्रीवं वायव्यां कालभैरवम् उत्तरे सिद्धिसिद्धान्तम् ईशान्यं शिवकर्पूरम् ऊर्ध्वे कालविरूपाय अंबरे मल्लहिरिणीं अंतरिक्ष सदानंदं येळकोटी स्वरूपिणम् एवं एकादशं देवं रक्षे त्रैलोक्य सर्वदा. विजयी सर्वकामार्थ क्षेत्रपाल महीपते. भ्रुवो मध्ये तु ओंकारं द्विदले सहस्रभावनः नेत्रे त्रिपुरान्तकं देवं नासिके कामहारक मुखे मुमुक्षुनाथायं कण्ठं कर्मकलामृतं हृदयं हरिलिंगाय स्कन्दे कर्म हरिप्रियं पृष्ठे प्रिलय रुद्राय उदरे उद्यार्कजं मध्यं रक्षतु कार्यार्थी नाभि नारद जायते गुह्यं गुरुपथात्माय जङ्घे जीवप्रदोक्तु जानुमण्डलजानाथ पदप्रसादप्राप्तये अंगूठे सर्वतीर्थानि सर्वांगे परमेश्वरः एवं अंगुगे दिवस्यं मार्तण्डं स्वरूपिणं प्रथमकाशीनाथाय द्वितीयपञ्चलिङ्गयो तृतीयप्रेमलिंगाय चतुर्थे देवरूपिणीं पंचमं पंचप्राणाय षष्ठं षट्भुजशेषं सप्तकं सपाकं सिद्धम् अष्टमम् अम्बिकाप्रियं नवमं नागनाथं च दशमं शोषहारकम् एकादशं महारुद्रं द्वादशं ज्योतिः लिंगयो त्रयोदशं त्रियोगिर्च चतुर्दशं भुवनेत्रये पञ्चदशं मण्डलपूर्वं षोडशं च सामाधिने सप्तदशं गृह्यरूपम् अष्टादशं च अब्जकं नवदशं च नैसर्गिकं देवी तन्मो देवी प्रसन्नता. एकोनविंशतितनमानि विश्वंभरस्वरूपये ज्ञानसिद्धि भवे प्राप्ती. एकादशं जपं जले श्मशाने दशपाठ च सप्तवार पठे नरः सर्वशगो भवते हानिः संग्रामे विजयी भवते. अश्वत्थं बिल्वमान्दारं चन्दनं धातुपञ्चकं श्यामा सुगन्धी कादम्बा नववारं पठेत् सुखं. मंत्रसिद्धं नवरात्रेन् अष्टरात्रं च देवतं पञ्चरात्रे जनवश्यं त्रिरात्रं त्रिसमाहितं द्विरात्रं व्याघ्रसप्राणां मोहनं मंत्रमालिका एवं हृदयं मार्तंड पाठं शुभकुलं जये मार्तंडक्षेत्रमान्यो वा कर्मधर्मसुखोवहम् एवं विशन्ति ते कार्य मार्तंडरूपदर्शिनं भावार्थतारको देव परब्रह्मस्वरूपिणम् इति श्रुतिस्मृति योगार्णव श्री मार्तंड अवतार प्रोक्तम ईश्वर पार्वती संवादे मल्हारी हृदयस्तोत्र संपूर्णम. भक्तांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.